Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. तुम्ही जो पाठीमागा रस्ता बघताय तो रस्ता आहे गौडगाव ते कात्रीला जाणारा रस्ता आहे आणि हा रस्ता कित्येक वर्षापासून हा रस्ता होतोय आणि हे रस्त्याचं काम चालू आहे. मी तुम्हाला रस्त्याची माहिती सांगतो किंवा रस्ता दाखवतो कसल्या क्वालिटीचा आहे. तुम्हाला सांगतोय, या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोलरनं हा रस्ता चोपलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी डांबर देखील चांगल्या प्रकारचं वापरलेलं नाही. हा रस्ता हाताने पूर्ण उकरतोय आणि कात्रीची काही ग्रामस्थ असतील, काही गौडगावचे असतील, यांनी आवर्जून सांगितलं की हा रस्त्याचं काम एकदम डुप्लिकेट आणि चुकीच्या प्रकारे काम व्हायला लागले, म्हणून आवर्जून ह्या रस्त्यासाठी मी आलो आहे. तुम्हाला मी रस्त्याचे व्हिडिओ दाखवतो, मग तुम्ही आवर्जून सांगा की रस्ता खरंच चांगला होतोय का नाही आणि कुठल्या क्वालिटीचा होतोय तो देखील बघा. बार्शी तालुक्यातील गौडगावपासून ते कात्रीला जाणारा हा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता कित्येक वर्षापासून ह्या रस्त्याचं काम रखडलं होतं आणि आता या रस्त्याचं काम चालू आहे. आणि तुम्ही बघताय या रस्त्यावरती डांबर कमीत कमी म्हणजे थोडक्यात नाहीच मारलेलं डांबर आणि नंतर लोलरच्या साहाय्याने हा रस्ता चोपलेला देखील नाही. रस्त्याचं काम जलद गतीनं चालू आहे, पण रस्त्याची क्वालिटी एकदम खराब आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणून जाणारे येणारे वाहन चालक असतील किंवा ग्रामस्थ लोक सांगतात की रस्त्याचं काम चुकीचं होतं आहे. जेव्हा आम्ही प्रत्यक्षात पाहिलं आणि हा रस्ता हाताने उकलतोय, यामध्ये कुठल्याही प्रकारचं डांबर वापरलेलं नाही किंवा हा रस्ता चांगल्या पद्धतीने चोपलेला देखील नाही, तुम्ही बघू शकता. आणि याच रस्त्याबद्दल बऱ्याचशा तक्रारी किंवा फोन आम्हाला येत होते, रस्त्याचं काम खराब होतं आहे, रस्त्याचं काम चुकीचं होतं आहे, रस्त्यावर कुठलाही अधिकारी येत नाही किंवा रस्त्याची पाहणी करत नाही. तुम्ही बघू शकताय हा संपूर्ण रस्ता हाताने उकरतोय, तुम्ही पहा एकदम हाताने उकरतोय रस्ता हा पूर्णच हा. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया किंवा आपल्या कमेंट नक्की कळवा. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news. डांबर टाकलं नाही.
डांबर काहीच नाही. एवढे खर्च डांबर टाकलं.